पुलिस को भी लगे. फिर आप बताओ, हम भी उनके जुलूस निकलते होंगे तो हम भी करते वही. संभाल के बैठो, हम भी फिक्र नहीं करते कि हमारे ऊपर केसेस लगे. अच्छा, दूसरा बात ऐसे है कि पूर्णानगर में इंसिडेंस हुआ, पूर्णानगर में इंसिडेंस हुआ तो आपका पीआई बोलता कि हम 2 दिन के बाद में अरेस्ट करते. फिर वो राजेश वानखेड़े जाके बैठा तो फिर वहाँ पे इमीडिएट अरेस्ट किया. क्यों ऐसे दिखाते हैं?
अरेस्ट नाही केला तो कारवाई करतो म्हणून.
मैं
म्हणजे फिजिकली इंजर्ड हुए हैं बच्चे, 15 साल 17 साल के बच्चे फिजिकली इंजर्ड हुए, उनको 15-15 उन्होंने अटैक किया है.
और कहीं हिम्मत कैसे हुई?
और यंत्रणा आपकी जो थी वहां पर, वो यंत्रणा कम थी क्या वहां पर? एक तो already it's a tense tehsil,
मेरा वही कहना,
पोलीसवाल्यांनी नाही मारलं.
it is not happening first time in Achalpur.
Police वाले नहीं मारले ना,
हाँ, और पुलिस वाले भी अगर इंजर्ड हो गए,
पोलीसवाल्यांनी मारलं. संजीव काळे साहेबांना लागलं
चार पांच पुलिस वाले को मारे.
पुलिस वाले ने मारला.
सरकारने लागलं.
पुलिस वाल्यांना पण मारले.
हाँ, तर तुम्हाला पण
नहीं सर, पुलिस वालों के ऊपर भी पत्थर गए ना सर. वो रेलवे भी अचलपुर में मैं खुद भी था उधर साइड में.
सर, पूर्णानगरमध्ये 2-3 दिवसाआधीपासून हे होणार आहे हे पोलिसांनाही माहिती आहे, तिथल्या खुफिया विभागाला माहिती आहे. आणि पूर्णानगरला ते उत्तेजित करत होते जेव्हा आपली रॅली चालली होती तर. आणि दुसरा विषय असा का तो जो मेन आरोपी आहे पूर्णानगरचा, तो काँग्रेसचा पदाधिकारी आहे, थेट दिसतंय, अली म्हणून नाव आहे त्याचं, काँग्रेसचा. पण त्या पोलिसांना सर्व माहिती आहे काय तो मुख्य आरोपी कोण आहे काय आहे. आणि ते उकसवल्यासारखं केलं आहे. शेवटी ऍक्शनला रिॲक्शन येतेच, पण हे उकसवल्यासारखं केलेलं आहे तिथं पूर्णानगरला. काल आम्ही जाऊन आलो साहेब तिथं.
नाही, 2 दिवसांनी अरेस्ट करू हा काय?
तर माझ्यासोबत राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे सर आहेत. सर, काल अचलपुरातली घटना तुम्हाला माहित आहे, दगडफेक मोठ्या प्रमाणात झाली. म्हणजे इकडचे गणेश विसर्जनात जे आपले पोरं आले त्याच्यावर दगडफेक झाली. इतकं असूनही पोलीसवाल्याला दगड लागले. एवढं असूनही पोलीस प्रशासनानं आतापर्यंत कोणत्याच प्रकारची कारवाई काय केली नाही. याच्यामागे जिल्ह्यातला कोणाच्या एखाद्या नेत्याचा हात आहे का?
नाही, त्यासाठीच मी आलो आज SP साहेबांना भेटायला की ईदीची मिरवणूक निघाली. ईदीच्या मिरवणुकीवर कोणत्याही हिंदूंनी दगडफेक केली नाही. उलट अनेक हिंदू ईदेच्या शुभेच्छा देण्याकरता गेले. मग अचलपूरमध्ये श्री गणेशाच्या विसर्जनाची मिरवणूक निघते, पूर्णानगरमध्ये श्री गणेशाच्या विसर्जनाची मिरवणूक निघते आणि त्याच्यावर दगडफेक केल्या जाते. आणि एवढ्या ताकदीनं की हजार लोक नदीच्या पात्रात उतरतात आणि दगड मारतात. बरं, फक्त लोकांनाच नाही तर पोलिसांनाही दगड मारतात. पोलिसांचा FIR आहे दगड मारल्याचा. घरी बकेटीमध्ये पूर्ण तिखटाचं पाणी करून ठेवल्या जाते, सत्तुरं पाजरून ठेवल्या जातात. म्हणजे पूर्ण दंगलीची मानसिकता. म्हणजे ईदेच्या मिरवणुकीच्या संदर्भात हिंदू लोक सन्मान देतात.
आणि इथे श्री गणेशाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीवर हे दगडफेक करतात कोणतंही कारण नसताना. ही मानसिकता या काँग्रेसवाल्यांनी जोपासली आहे. एकही काँग्रेसचा नेता अचलपुरात गेला का दगडफेकीनंतर? एकही काँग्रेसच्या नेत्यांनी त्या दगडफेक करणाऱ्यांना अटक करा म्हणून SP ला तरी सांगितलं का? बिलकुल. त्यांना असं वाटते की मुसलमानांना थोडंसंही नाराज करता कामा नये, लाळ गोटेपणा मुसलमानांच्यासाठी करतात आणि त्याचाच परिणाम आहे, त्यांना हिंमत आहे की हे लोक आपल्या पाठीशी उभे आहे, काँग्रेसवाले उभे आहे, आपण किती तिखटाचं पाणी केलं, किती दगडफेक केली तर आपल्याला वाचवणार आहे आणि पोलीसही आपल्याला काही करणार नाही. कारण का या लोकांचे हप्ते सुद्धा त्याच लोकांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि म्हणून आज SP साहेबांना मी सांगितलं की तुम्ही अटक करणार नसाल तर आम्ही गणपती उठवणार नाही, तुम्ही अटक करणार नसाल तर आम्ही मोठ्या तयारीनं गणपती उठवू, मग नंतर काय होईल ते तुम्ही पहा. आणि म्हणून हिंदूंनाही मी सांगू इच्छितो की आपण गणेशोत्सवाची मिरवणूक काढतो तर आपणही स्वसंरक्षणार्थ तयार असलं पाहिजे. स्वसंरक्षणार्थ तयार नसताना कोणतीही मिरवणूक काढू नये, हे माझं म्हणणं आहे.
तर गोष्ट अशी आहे की आसाममध्ये आपलं सरकार आहे बीजेपीचं, उत्तराखंडमध्ये बीजेपी सरकार आहे, उत्तर प्रदेशमध्ये बीजेपी सरकार आहे, मध्य प्रदेशात बीजेपी, सारी ठिकाणी बीजेपी सरकार आहे. त्या ठिकाणी असा जर तितंबा झाला तर संध्याकाळी जेसीबी जाते. सरकार तुमचं या ठिकाणी आहे ना, 10-12 जेसीबी घ्या ना, भड्यान बोलवा, नाही तर सरकारला विकत घ्यायला लावा.
<laughs> याच्यावरचा उपाय नाहीये. सरकार उपाय आहे की नाही ते मला माहित नाही, परंतु सरकार आपलं आहे आणि आपलं सरकार तीन पक्षाचं सरकार आहे. तिन्ही पक्षाच्या सरकारला वाटतं की सगळेजण गुण्यागोविंदांना नांदले पाहिजे, गुण्यागोविंदांना राहिले पाहिजे. माझं तर म्हणणं असं आहे की जे काँग्रेसचे नेते या लोकांना पाठीशी घालतात त्यांच्या घरावर जेसीबी पाठवणं आवश्यक आहे. जे काँग्रेसचे नेते यांना संरक्षित करतात त्यांच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे. तेव्हा कुठे हे प्रकार थांबतील.